नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत यूट्यूबवर चार हजार वॉच टाइम कसा पूर्ण करायचा. हे एक स्वप्न वाटतं, पण ही एक ही पूर्ण स्ट्रॅटजी आहे आणि ट्रिक मी आज सांगणार आहे जी हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी देणार आहे एक गुपित फॉर्म्युला जो फक्त मोठे यूट्यूबर आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर वापरत असतात. मित्रांनो, चार हजार वॉच टाइम पूर्ण करण्याचे नेमकं म्हणजे नेमकं काय करायचं? चार हजार वॉच टाइम म्हणजे लोकांनी तुमचे व्हिडिओ किती वेळ बघितले याचं एकूण गणित. हे फक्त बारा महिन्यात पूर्ण करायचं असतं. हे झालं की चॅनल मॉनिटाईज होतो, म्हणजेच पैसे कमवायला सुरू. पण फक्त अपलोड करणं पुरेसं नाही मित्रांनो. नक्की काम करण्याची कोणती ट्रिक आहे ज्याचे करून चार हजार वॉच टाइम पूर्ण होतील? लॉंग फॉर्मेट व्हिडिओ बनवा, आठ ते पंधरा मिनिटाचे. लोक लॉंगर व्हिडिओ बघतात तेवढा वॉच टाइम वाढतो. विषय दिलासा देणारे ठेवा. दहा दिवसात वजन कमी करा, मोबाईलवर पैसे कमवा अशा टायटल्स लावून तुम्ही व्हिडिओ बनवा जे ट्रेंडिंगमध्ये चालतात, जेणेकरून लोकांना ते आवडतात. आणि प्रथम हुक फर्स्ट तीस सेकंदमध्ये द्या, जेणेकरून तुमचा व्हिडिओवर जे लोक येतात ते शेवटपर्यंत बघतील. पहिल्या तीस सेकंदामध्ये प्रेक्षक अडकला नाही तर तो तर तो जातो. उदाहरणार्थ, नमस्कार मित्रांनो, तुम्हाला यूट्यूबवरून कमाई करायची आहे का, <coughs> असे गुपित आणि ट्रेंडिंग विषय तुम्ही सुरुवात करा. सिरीज बनवा, एकाच विषयाचे तीन चार भाग करा, जसे tech tips part one, part two, part three. Previous द्या, पुढच्या भागात अजून भन्नाट ट्रिक, अशा काही गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये ट्राय करा. प्रिव्ह्यू फीचर वापरा, प्रेक्षकांशी लाईव्ह कमेंट करत संवाद वाढवा, वॉच टाइम दुप्पट होतो. मित्रांनो, अशा गोष्टी तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये केल्याने तुमचा वॉच टाइम वाढेल. तुमचे जे व्ह्युअर आहे ते बघण्याचे त्यांना मजेशीर वाटेल. इन स्क्रीन आणि कार्ड वापरा. आधीचे व्हिडिओ जोडून व्ह्यू लूपमध्ये आणा. हा व्हिडिओ बघा, तुमचं फायदा होईल. अशा प्रकारे हुक द्या. प्रेक्षक संपूर्ण बघतात. How to पैसे कमवा, यूट्यूब चालवा, reality base new news reaction, tutorial, editing apps, Instagram hacks, educational, Marathi current affiliate marketing list video, top five, top ten apps. Engagement येतंय तिथंच कंटेंट वाढवा. तुमच्या अशा प्रयत्न करण्यामुळे तुमच्या व्हिडिओवर अधिक वॉच टाइम येईल, जेणेकरून तुमचे चार हजार वॉच टाइम पूर्ण होण्यास मदत मदत होईल. एंगेजमेंट वा वाढवण्यासाठी सिक्रेट ट्रिक्स ट्रिक्स कोणते आहेत? कमेंटमध्ये प्रश्न विचारा. तुम्हाला कोणता पार्ट जास्त आवडला? प्रेक्षक विचार करतो की प्रतिक्रिया देतो. यामुळे यूट्यूब अल्गोरिथम बूस्ट करतो. कम्युनिटी पोस्ट वापरा, जेणेकरून डेली पोस्ट टाका. Poll, photo, behind the scene, audience गुंततो आणि नंतर व्हिडिओ दे देखील बघतो. मित्रांनो, शॉर्टमधून ट्रॅफिक घ्या, पण वॉच टाइम लॉंग व्हिडिओवरून घ्या. शॉर्टवरून सबस्क्राईब घ्या आणि पिन कमेंटमधून लॉंग व्हिडिओला रि रिडायरेक्ट करा. अशामुळे तुमचं शॉर्ट व्हिडिओवरून लोक लॉंग व्हिडिओवर तुमच्या येतील आणि तो लॉंग व्हिडिओ पूर्ण बघतील. माझा पर्सनली ट्रिक हंड्रेड पर्सेंट काम करणार. Topic plus thumbnail plus timing plus is equal to watch time boost करा. असं सर्च होणाऱ्या आणि लोकांच्या भावना जोडणाऱ्या, मोबाईल वाप वापरायचा धोका दोन हजार पंचवीस, मराठी भाषा का वाचवावी, अशा ट्रेंडिंग आणि लोकांना प्रचलित वाटणारे असे टॉपिक आणा, जेणेकरून लोकांना आवडेल आणि थंबनेल अट्रॅक्टिव्ह बना. टेक्स्ट, एक्सपिरियन्स, हेवी थंबनेल असे तुमच्या थंबनेलमध्ये तुम्ही दाखवा लोकांना, जेणेकरून तुमच्या थंबनेल बघून लोक अजून एंगेजमेंट वाढेल आणि लगेच तुमच्या व्हिडिओ येतील. रोज एकाच वेळी अपलोड करा. संध्याकाळी सात पी एम सर्वात उत्तम वेळ आहे मराठी प्रेक्षकांसाठी. आउटरो प्लस बोनस. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी एका फॉर्म्युल्यात हव्यात का? म्हणजेच content is equal to search plus value plus emotional, hook is equal to पहिल्या तीस सेकंदात गरज, रिपीट is equal to त्या थीमवर सिरीज. जर हे पद्धती पद्धती केलं तर तीस दिवसात चार हजार वॉच टाइम नक्की कंप्लीट होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचं वॉच टाइम किती आहे आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. या व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही एक हजार सबस्क्राईब सात दिवसात कसे मिळायचे याची माहिती देणार आहोत. हो, आमचे बी एक हजार सबस्क्राईब पूर्ण झालं नाही, पण आम्ही ट्राय शिकत आहोत आणि कसे करावं याची सर्चिंग करत आहोत. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये जरूर भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.